तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या यु ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्व? तर आजचा व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की मी इंस्टाग्रामला, आणि हा व्हिडिओ खास इंस्टाग्रामच्या लोकांसाठी आहे, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघावा आणि यूट्यूबवरच्या पण लोकांसाठी आहे, पण जास्त करून हा इम्पॉर्टंट व्हिडिओ इंस्टाग्रामच्या लोकांसाठी आहे. कारण काही लोक आहेत असे तसे कमेंट करणारे. मला तर इंस्टाग्रामवर मी त्या दिवशी असं व्हिडिओ म्हणजे कॅप्शन दिलं होतं की कामावून काढणाऱ्या लोकांच्या उरावर एक दिवस खूप मोठी होऊन दाखवल असं दिलं होतं. आणि हो दाखवल, पण थोडा वेळ आहे. आणि मी भंगार आहे आणि मीच भंगार आहे आणि मीच बेकार आहे, मीच चांगली नाही म्हणून मला कामावरून काढलं आहे. एक जण म्हणतो काय यूट्यूबला कमेंट आली की तू नुसतं व्हिडिओ काढतेस, तुझं यूट्यूब शॉर्ट व्हिडिओ अलग आहेत आणि हे व्हिडिओ अलगच आहेत. मी साफ खोटं बोलते. ठीक आहे, खोटं तर खोटं, पण ठीक आहे, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, मी कशाहून तुम्हाला भंगार दिसते? काय काय भंगारपणा केला मी? हां, जर जी व्यक्ती भंगार असती ती एवढं रडून पडून तिथं कामाची भीक मागत नाही की मला काम द्या, मला कामाची गरज आहे, मला कामावर राहू द्या. एकदा झालं, दोनदा झालं, माणूस किती क्विक सहन करेन. अहो, जे माणसं माझ्यासोबत जेवायला बसत नाही विनाकारण, मी त्यांची काही दुश्मन नसताना विनाकारण ते माझ्यासोबत जेवायला सध्या बसत नव्हते, लेडीज पण आणि पोरं पण. मग एवढी का वाईट आहे मी? आणि तुम्हाला पण का भंगार दिसायला? ठीक आहे, मी त्यांना तर भंगार दिसले दिसले, पण तुम्हाला का भंगार दिसायला लागले मी? हे बरोबर नाही तुमचं बरं का. एखादी एकटी स्त्री आहे म्हणून तुम्ही मला भंगार समजू नका. आणि ठीक आहे, तुमच्या समजण्यानं मी काही भंगार होणार नाही, पण ज्याचं दुःख त्यालाच असते, ज्याचं त्यालाच माहीत असते. तुमच्या गांडीखाली किती अंधार आहे तुम्हालाच माहिती आहे आणि माझा मलाच माहिती. त्यामुळं लोकाचं वाकून बघायचं नाही कधीच. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की मी कशाहून भंगार दिसते तुम्हाला. ठीक आहे, मला माझे लहान लहान दोन लेकरं आहेत, त्यांच्यासाठी मी शहरामध्ये जॉबसाठी गेले होते. मला तिथून काढण्यात आलं, विनाकारण काढण्यात आलं. आणि त्यांना पण हे माहीत असताना की तिला गरज आहे, लहान लहान लेकरं इथं, माझा असा इश्यू झालेला आहे, त्यामुळं त्यांना माहिती होऊन सध्या जर ते लोक आपल्याला हे करतायत, इग्नोर करतायत, तर मग ह्या जगात माणुसकी राहिलीच नाही कुठं. माणुसकी नाहीच म्हणायचं थोडक्यात. तर असो, कसं असते, ज्याच्या त्याच्या कर्माचं फळ ज्याच्या त्याच्या पदरात पडते. आता तुम्ही जग आणि जनार्दन आहे, तुमच्या तोंडाला हात लावत नाही. उठसूट तुम्ही भुकणारे कुत्रे भुकत राहतील, आम्ही तुम्हाला बिस्किट टाकून पुढं चालायचं काम करायचं मला, बस काय नाही. बोंबलत राहतसच, मी माझं काम चालू तर ठेवणारच आहे. ठीक आहे, ती जॉब गेला, जास्त पैशाचा होता ना, ती कमी पैशाचा मला कुठंतरी भेटल आणि भेटून दाखवेल. सध्या बघा मी रानात खुरपाय आले आता, तिकडं आई ते गेलेत खुरपायला. आता मी ह्या पोरीला झोपवा इथं थांबले, मला पण जायचं आहे खुरपायला. मला कामाची काही लाज नाही. चोरी शिंदळकी जर सोडली तर कुठल्याच कामाची लाज नसते. त्यामुळे शेतात बी काम केलं तर काही वाईट नाही. जोपर्यंत मला जॉब भेटत नाही तोपर्यंत मी शेतातच काम करील ना. काय असं एवढं काय ह्याच्यामध्ये तुमचा हसू होईल आहे? माझ्यामध्ये तेवढी जिद्द आहे. आज सात वर्ष झालं त्या नवऱ्यानं मला असं टाकून दिलेलं आहे. तर सात वर्ष झाले जिद्दीनं जगायच लागली मी. तुमच्या पुढं हात पसरत नाही, भीक मागत नाही ना मला द्या म्हणून. अगर तुम्ही माझं घर चालवत नाही किंवा आणून देत नाही, मी माझं दुःख व्यक्त करायला तर तुम्ही त्या दुःखावर मीठ चोळायचा प्रयत्न करतात. इतके तर नीच लोक इथं. आणि मी भंगार आहे. आणि कुठल्याही व्हिडिओ मला जे आवडेल तोच व्हिडिओ बनवते मी. जे गाणं आवडेल, जे डायलॉग आवडेल तेच बनवते. तुम्ही त्याचा अर्थाचा अनर्थ करत जाऊ नका प्लीज. तुम्हाला पण माझ्यासारख्या बहिणी आहेत, घरी आई आहेत, डायरेक्ट विचार करूनच राहत जा. आणि मला कुणाचं घेणं देणं नाही, मला काय तुम्ही द्यायला नाही अगर घ्यायला नाही, त्यामुळं तुम्ही तसंच बोंबलत राहा. फक्त तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटून गेले, ठीक आहे. आणि भेटेल मला कुठंतरी जॉब. कोण ज्याला कोण नसतं ना त्याला परमेश्वर असतं, तसं मला पण देव आहे माझ्या पाठीशी. जे काय होतं ते चांगल्यासाठी होतं. मला कुठंतरी चांगलं काम भेटल त्यासाठी तो जॉब गेला. एक घर सुना तर दहा वर दहा घर भिक्षा असती म्हणते, तसं एक गेला म्हणजे काय झालं, त्याच्यापेक्षा चांगला भेटेल मला. फक्त त्याला दम आहे थोडा आणि प्रयत्न करल राहील मी नक्कीच. तर हा व्हिडिओ नक्कीच बघा सगळ्यांनी. आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. विरोधक असतील माझे, आणि हा ते गावातले लोक तर काय <laughs> त्यांना तर एकदम ठिलरपणा वाटायला माझ्या व्हिडिओचा, बिलकुल ठिलरपणा वाटायला त्यांना. वाटू द्या हो, त्यांना काय नीट बसून हागायला येत नाही म्हणून दुसऱ्याला असं कमी समजत ते. जे माझ्यामध्ये आहे ते त्यांच्यामध्ये नाहीच ना, त्यामुळं ते असं नावच ठेवणार. त्यांना पण माझी बरोबरी करता येत नाही म्हणून ते नावं ठेवतात, ठेवू द्या. पण आजकाल मला बाहेरचे लोकांचं कौतुक वाटत होतं की मला सपोर्ट करतात, पण नाही, ते सध्या मला वेगळ्या नजरेने बघायचा प्रयत्न करत आहे. असं जशी तुमची इच्छा, तुम्ही पण त्यांच्यासारखे एका माळाची मनीन मोजे नाही कोणी, असं काम झालंय. हा ना पिवडे, बरोबर आहे ना? झोप जू बाळा जू. तर चला, मला आता तुमच्या संग झुंजे घालाय वेळ नाही. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.